फक्त 2 मिनिटासाठी उभा राहिलोय की आमदार साहेब ज्या तळमळीनं आपला तालुका व्यसनमुक्तीच्या दिशेनं जावा या प्रामाणिक भावनेनं काम करतायत.
शांतता रे.
सगळ्या आमच्या महिला भगिनी हा तालुका व्यसनमुक्त व्हावा या आशेकडं डोळे लावून बसलेले आहेत. मला सहस्रबुद्धे साहेब 15 दिवसापूर्वी बोललो होतो, आज शेवटचं बोलणार आहे. जर अकोले तालुका अवघड आहे म्हणजे आमची जर संयमाची भाषा, आमची विनंतीची भाषा ही जर आपल्या शब्दकोशात नसेल तर माफ करा, आपली बदली करून घेता येत असेल तर बदली करून घ्या. पण पुढच्या 15 दिवसानंतर, कारण हे ऐकण्याला आम्ही आता कंटाळलोय, तुमची कारवाई काय, आणि माफ करा मी तुमचं नाव घेतोय, थेट नाव घेतोय, काय अर्थपूर्ण संबंध आहे सगळ्या तालुक्याला माहिती आहेत, माहिती आहेत ना? म्हणजे मागच्या बैठकीचा परिणाम असा जर झाला असेल की त्या बैठकीच्या आधारे आपल्या हप्त्यांमध्ये वाढ झाली असेल तर माफ करा मला. म्हणजे आमच्या जेव्हा दारूबंदीच्या बैठका होतात आणि तुमचे हप्ते वाढतात, ही जर स्थिती असेल तर हा अकोले तालुका एवढा लेचापेचा नाही. एकदा विनंती करेल, एकदा आपल्याला संधी देईल, पण पुन्हा जर आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी रस्त्यावर उतरायचं ठरवलं ना तर मग कुणाचीच खैर नाही. आणि कायद्याच्या अडचणी, विवेक भाऊ हे सगळं ऐकून आपण कंटाळलोय की कारवाईच्या मर्यादा आहेत, एकच तास बसून ठेवावं लागतं. कायद्याला जरी मर्यादा असतील तर जनशक्तीला आणि लाडक्या बहिणींना मर्यादा नाहीत, बरोबर आहे ना? आम्हाला आमची पुढची पिढी वाचवण्यासाठी कधी नव्हे ते आमच्या तालुक्याचं नेतृत्व त्याची सगळी राजकीय किंमत चुकवण्याची तयारी ठेवून पहिल्यांदा घडतंय या तालुक्यामध्ये कुमकर साहेब असं की तालुक्याचे आमदार दारूबंदीच्या विषयाची बैठक घेत आहेत, बरोबर ना मनकर साहेब? या आधी 40 वर्षात असं कधी घडलं नव्हतं. दरवेळेला आम्ही त्यांना फक्त प्रोत्साहन द्यायचं काम करायचो. आता मात्र तालुका बदललाय, जमत नसेल तर बदल्या करून घ्या. खरंच सांगतो, तुमच्याकडे स्टाफ नाही, अमुक नाही, तुमचे हात बांधलेले आहेत, कृपा करून आम्हाला सांगू नका, आमच्या रोषाला बळी पडू नका. तुम्हाला खूप काम आहे, आम्हालाही माहिती आहे खूप काम आहे तुम्हाला, तुम्हाला काय काम आहे ती आम्हाला माहिती आहे. पण जर तुम्हाला हे व्यसनमुक्तीचं काम महत्वाचं वाटत नसेल, लोकांचे जीव वाचवणं महत्वाचं वाटत नसेल तर दुसरीकडे कुठेतरी दुसऱ्या तालुक्यात जा, जे कोणी येतील त्यांची आमच्याशी गाठ असेल. मी एवढंच सांगून थांबतो की 2 बैठका झाल्यात, म्हणजे मला का वाईट वाटलं, आमदार साहेब मगाशी मध्ये 2 मिनिटं थांबले की खरं तर आपली बैठक कसली आहे, टंचाईची आहे नंतर, बरोबर आहे? म्हणजे एकीकडे तालुक्याला पाणी देण्याचा आपण काय करता येईल हे विचार करतोय आणि दुसरीकडे या तालुक्यात दारूचा महापूर आहे.
हे ऐकताना तुमच्या कानामध्ये गरम शिसं कसं ओतलं जात नाही? तुम्ही इतक्या शांतपणे, इतक्या थंडपणे की नाही आमचं असं आहे, आमचं असं आहे, आमच्या मर्यादा आहे, माफ करा. हा अकोले तालुका जितका संयमानं घेणार आहे तितका जर रस्त्यावर उतरला ना तर कुणाचीच खैर ठेवणारा नाही. मी तुम्हाला सगळ्यांना एकच विचारणार आहे आणि खाली बसणार आहे, तालुका व्यसनमुक्त करायचा ही केवळ आमदार साहेबांची, हेरंब कुलकर्णी सरांची एकट्याची जबाबदारी नाही ना, ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. कुणा कुणाला वाटतंय अकोले तालुका व्यसनमुक्त व्हावा, हात वर करा जरा. कॅमेऱ्याला मी विनंती करणार आहे, कॅमेऱ्याला विनंती करणार आहे, सगळ्यांचे हात जरा रेकॉर्ड करा, कारण एवढे हात खाली करा, धन्यवाद. एवढे जर हात एकत्र आले तर सहस्रबुद्धे साहेब आम्हाला तुमची गरज उरणार नाही, बरोबर आहे ना? आणि म्हणून एवढीच विनंती करतो आणि थांबतो. कृपया गांभीर्यानं घ्या, नाहीतर हा तालुका कुणालाही माफ करत नाही.